हा त्याचा सप्त हिंदकेसरी मोठ्या लक्षाचा मुलगा आहे, देवांचा देव.
हां, देवांचा देव मोठा लक्ष. हां, आणि ह्याचं नाव बजरंग का ठेवलं दादा?
हा हनुमान जयंतीला हनुमान जयंतीला जन्मलेला आहे.
आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खळद या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे बजरंग आणि सावळ्या. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे बजरंग ही मोठ्या लक्षाची पैदास आहे. दादा नमस्ते.
नमस्ते, विश्वास बारकू मसने, शेलू, कर्जत, रायगड.
आपलं नाव काय दादा? बरं, आणि गाव कुठलं? बरं, काय सांगाल, आज एक नंबरचे मानकरी ठरला या मैदानामध्ये तुम्ही?
आज बैलाने आमचे खूप अपेक्षा भरपूर. चार ते पाच फेरे पळाला, तीन फेऱ्यात.
कुठं कुठं पळालाय? हां,
मुंबईला राहिला होता फायनलला एक वेळ कर्जत केसरीला, तिथं डबल तिथंच उपसभापती केसरी झाली, तिथं गट काढला, पाऊस आला, मैदान कॅन्सल झाला.
कर्जत केसरीला. हां,
पेडगावला गट काढला, सेमीला एक फुटात मार खाल्लाय.
बरं
डबल इथं सिद्धेश्वर कुरीला गट काढला अंतरात, तिथंही सेमीला फुटात मार खाल्लाय.
बरं बरं.
आणि
त्याचबरोबर अजून दुसरीकडे कुठं पळाला?
त्याच्यानंतर आज इथं पळाला तीन फेऱ्याला ना बैल कंटिन्यू बिंदडला पल चालू आहे मुंबईला.
मुंबईला. मुंबईला. आता इथं कुणाकडे असतो सांभाळायला वगैरे का तुम्ही मुंबईवर?
नाही, बैल मुंबईला घरी असतो.
बरं, मग मुंबईवरून एवढ्या लांब आला?
हां,
बघा मित्रांनो, एवढ्या लांब मुंबईवरून आलेत. किती साधारणतः एकशे दीडशेच्या आसपास, एकशे सत्तर किलोमीटर, पावणे दोनशे किलोमीटर एवढ्या लांब आलेत.
नाही, पावणे दोनशे पावणे दोनशे
एवढ्या लांब आल्यानंतर ना फायदा झाला का त्याचा?
शंभर टक्के. आज म्हणजे मन भरून आलंय. आज बैलाने आमचा एक नंबर केला एकदम, बोलायला शब्द नाही राहिले.
आणि त्याच्या पैरेकरी पैरेकरी गेले का?
पहिले घरी आता जस्ट बैल भरून गेले.
बरं, काय नाव होतं त्या बैलाचं?
का सावळ्या, उम कल्याण उंबर्डेकरांचा सावल्या, मुंबईचाच मुंबईचाच.
सावळ्या. तो कुठला? मग तिकडचेच पैरे झाले दोन्ही, मुंबईचेच पैरे. बरं मित्रांनो, दोन्ही बघा मुंबईचे जोड एवढ्या लांब आले आणि या ठिकाणी या मैदानामध्ये त्यांनी स्वतः स्वतःच्या पळाच्या जोरावरती एक नंबर केला आहे, म्हणजे सुंदरच एकदम.
हो, पंकज डायव्हर
आज जॉकी कोण होतं दादा? दादा, पुढच्या वेळेस इथं मैदान झालं तर पळा येणार?
शंभर टक्के येणार.
बरं, आणि काय सांगाल, समालोचकांनी पुकारलं मोठ्या लक्षाची पैदास, त्यामुळे त्याच्याविषयी काय सांगा ताई?
हा त्याचा सप्त हिंदकेसरी मोठ्या लक्षाचा मुलगा आहे, देवांचा देव ना.
हां, देवांचा देव मोठा लक्ष. हां,
त्याचा आज मैदानात तिन्ही फेरे बैल सगळ्या तिन्ही फेरे सुट्टा लागलाय, गटही सुट्टा लागलाय, सेमीही सुट्टी लागले ना, फायनली सुट्टा निकाल घेतलाय.
बरं, हां हां. आणि दादा काय सांगाल, गट क्रमांक कितीमध्ये पळाला?
गटमध्ये बारा नंबर गटला पाच नंबर तासावर पळाला, नंतर सात नंबर सेमीला पाच नंबर तासावर पळाला, कडनी गाडी लागली एक नंबर तासाला, फायनलला तीही सुट्टी लागली,
बरं, हां, सुट्टी लागली, कडनी एक नंबर केला पुढं, साध्य करून दाखवलं तुम्ही.
कडनी एक नंबर केला, असाध्य करून दाखवला.
कसा आनंद कसा आहे दादा आजचा?
आनंद एकदम गगनात मावाने, बैलाचा बोलायला शब्द राहिले नाही.
बरं बरं.
बोलायला शब्द राहिले नाही. बरं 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 आता काय मग घरी जाणार मुंबईला का इथं कुठं थांबणार?
हा, एकदम मन भरून आलंय. आणि आता घरीच जाणार, थोडा त्या सासवडला मित्र आहेत तिथं बैल जरा उतरवणार, बैलाला खा प्यायला घालणार आणि मग तिथून आम्ही बै बैल भरून घरी जाणार.
बर. हां. त्याचबरोबर दादा आता पुढचं काय नियोजन असेल? परत तीन फेऱ्या तिकडे येईल का वरती पळायला?
येईल शंभर टक्के येईल.
कुठल्या मैदानाचं नियोजन केलं काय?
पण आता बैलांनी थोडा दातावर आलाय बैल, दात नाही लावले तर येणार, लावले तर मग बैल आरामावर राहील.
हां बरं. आणि सावळ्याविषयी काय सांगाल, तो कसा आहे पळायला?
सावळा हा एकदम मुंबईचा बिनजोडला तर चांगलाच पळतो, तीन फेऱ्यालाही चांगला पळतो, शिस्तीचा बैल आहे, पब्लिकचा बैल आहे, तोही डाव्या खांदी पब्लिकचा बैल आहे, हा उजव्या खांदी पीठ पब्लिकचा बैल आहे.
हां बरं बरं. आणि जे जॉकी होते, जॉकींचं हातच्याला की एवढी फास्ट गाडी.
पंकज ड्रायव्हर असल्यानंतर बैलाला सांगायला लागत नाही ना, पंकज ड्रायव्हरला असा बैलाला जास्त मारायला लागत नाही, तो बिनजोड असो का असं सुट्टी लावतो गाडी.
बर बर. सुट्टी गाडी लावतो. बर बर
पंकज ड्रायव्हरवर तो एवढा पलतो का बेहिसाब पलतो बैल.
बर बर. आणि आनंद कसा झाला म्हणजे एवढं लांब आल्यानंतर वेगळाच आनंद असतो. काय फोन वगैरे आले
आनंद एकदम वेगळाच, एकदम म्हणजे
जय्यत तयारी केली असेल आमच्या
हा घरी म्हणजे असं लहान मुलापासून आमचे एकदम असं म्हणजे हेच कधी बैल घरी येतोय.
घरी? बर.
बँड वगैरे लावलेली असते
आणि ह्याचं नाव बजरंग का ठेवलं दादा?
हा हनुमान जयंतीला हनुमान जयंतीला जन्मलेला आहे.
बर वा.
हा, त्याचं नाव बजरंग आहे.
म्हणून त्याच्या मुलाच्या
म्हणून त्याचं नाव बजरंग ठेवलं. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देवांचा देव म्हणून संबोधला जातो तो म्हणजे सप्त हिंदकेसरी मोठा लक्षाची मित्रांनो ही पैदास आहे. काय क किती आता वय किती ह्याचं बजरंग?
याचं वय आता सव्वा दोन वर्ष होऊन गेलेत त्याला, सव्वा दोन वर्ष झालेत.
बरं. आणि ह्याची आई?
याची आई हरिण नाव आहे तिचा, ते आपल्या घरीच आहे, दावणीलाच.
हां, घरीच आहे, दावणीलाच आहे. बरं बरं. मित्रांनो अतिशय सुंदर असं ही जोडी पळाली मित्रांनो, बजरंग आणि सावळ्या. भरपूर चर्चा झाली, गटाला पण मोठा फरक होता, सेमीलाही मोठा फरक होता, त्यानंतर फायनलला तर तुम्ही पाहिलं एकदम कडने पळून सुट्टा एक नंबर केला.
हो हो.
त्यामुळं मालकाचा पण आनंदाला पारावर उरला नाही. आणि विशेष म्हणजे अतिशय सुंदर ही जोडी पळाल्यामुळं दादा निघाले होते पण ते थांबले. आयोजकांची एक बाईट सुरू होती, आयोजकांची बाईट झाल्यानंतर मला थोडा उशीर झाला, पण दादांनी पण सहकार्य केलं. बजरंगला एक पाच मिनटं खाली उतरवलं की बैलगाडी मालक पाहिजेत, थोडं आपण विनंती केल्यानंतर त्यांनी पण सहकार्य केलं की म्हणलं दादा मुलाखत घेऊ द्या. आणि देवांचा देव मोठा लक्षा त्याचीही पैदास आहे मित्रांनो. धन्यवाद दादा आणि तुमचं अभिनंदन. असाच कायम गुलालात राहा तुम्ही.
हा पण एक बैल सांगायला राहिला, याची सुट्टी करणार आमचा भाऊ आहे, तो मेन आहे.
हां सांगा की, सांगा. हां हां बरं बरं सांगा की कोण सुट्टी?
सचिन मसने.
सचिन
सचिन भाऊ पाटील आमचा, म्हणजे मसनेचे आमचे ते पाटील आहेत, पण भाऊ आमच्या सुट्टीला ज्या ज्या टायमाला असतो बैल कधीच कुठं जात नाही, असं कधी बाहेर निघत नाही, काय कधीच काय म्हणजे फॉ फॉल नाही काय नाही, सुट्टाच बैल जाणार.
हां हां बर. आयोजकांनी जे आयोजन नियोजन केलं होतं ते कसं?
एकदम चांगलं होतं, मस्त होतं.
बरं चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.